नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाल कांद्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, क्विंटलामागे मोठी घसरण. हरभरा पेरणी क्षेत्राने पार केला सरासरीचा टप्पा. लाडक्या बहिणींना महागाईचा झटका, शेवग्याला मटणाचा भाव, तेलाचेही दर गगनाला. रब्बी हंगामात कडधान्य पेरणीला वेग. कोकण मध्य Maharashtra त वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांनो, रब्बी pik vima भरा, शेवटचे काही दिवस राहिले शिल्लक. थेट खरीप कांदा काढणी सुरू. थंडी कमी होणार. नाशिक जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांनी उतरविला बोगस pik vima. नेवाशात बनावट खत तयार करणाऱ्या गोडाऊनवर छापा. मराठवाड्यात तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळाईचा प्रादुर्भाव. सत्ता स्थापनेचा महायुतीचा दावा, शिंदेची भूमिका गुलदस्त्यात, अजित पवार यांची मिश्किल टिप्पणी. रब्बी हंगामात कडधान्य पेरणीला वेग. सरकार कृषी मार्केटिंग कायदा आणणार, शेतीमाल बाजार व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सरकारचा पुन्हा पुढाकार. सोलापूर बाजार समितीत कांद्याचा दरात घट, शेतकऱ्यांना चिंता. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना नव्या सरकारची प्रतीक्षा. धुळ्यातील अनेक सिंचन प्रकल्पात साचला गाळ. हमाली दरवाढीच्या मुद्द्यावरून अकोला बाजार समिती बंद. देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी एकमताने निवड, मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा. ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकांवर संकट. धाराशिवमधील अतिवृष्टीच्या भरपाईचे 308 कोटी रेखाडले. शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन का पाळले जात नाहीत? उपराष्ट्रपती धनखड यांचा केंद्रीय कृषी मंत्र्यासह केंद्राला सवाल. सत्तेच्या सारीपाटात नुकसानग्रस्त वाऱ्यावर. भाताच्या भाऱ्यांना ताडपत्रीचे कवच. मच्छीमारांना कर्जमाफीची प्रतीक्षा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.